बातमी आहे आपल्या भागातील दारूची दुकाने बंद झाल्याचा जल्लोष चिखलीत रहिवाशांनी साजरा केल्याची. काल सोमवारी एकतीस मार्च रोजी चिखली साने चौक जाधववाडी परिसरात राज्य अबकारी विभागाकडून रहिवासी क्षेत्रात नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चार दारूच्या दुकानांचे परवाने रद्द करून संबंधित दुकाने सील करून मोठी कारवाई करण्यात आली. त्याबद्दल या कारवाईमुळे दिलासा मिळाल्याने आज मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी साने चौक या ठिकाणी परिसरातील नागरिक व महिला यांच्याकडून जल्लोष, आतिषबाजी, घोषणाबाजी, मिठाई वाटप करून साजरा करण्यात आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी. पाहूया.
एकच वादा! वादा है तो वादा है तो महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
अनेक वर्ष मोरे वस्तीमधील अंगणवाडी रस्त्यामध्ये ट्रॅफिक जामचा इश्यू व्हायचा. ट्रॅफिक कशाने जाम व्हायची तर दारुडे रस्त्यावर पडलेले अशी परिस्थिती असायची. आता ही समस्या काल हे दुकान सील केल्यामुळे संपलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी, महिला भगिनींनी, शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. त्यामुळे खरोखर सर्वांनी दादांचे आभार मानलेले आहे. दादांनी फक्त या चिखली मोरेवस्ती असेल या भागातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या ज्या दारू दुकानांच्या विषयी हा जो प्रश्न होता तो अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षवेधी सूचनेद्वारे विधिमंडळात मांडला आणि आताच्या बजेट सेशनमध्ये तो शासनाने आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी तो मंजूर केला आणि त्याद्वारे आदेश निघाले आणि या आदेशाद्वारे कालपासून ही दुकानं बंद सील केलेली आहे. त्यामुळे खरोखरच सरकारचे, युती सरकारचे आभार आम्ही सर्व नागरिकांतर्फे मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी हा आपण जो हा जो भाग आहे मोरे वस्ती, म्हणजे मोरे वस्तीमध्ये मेन रोड आहे अंगणवाडी रोड, म्हणजे ह्या मोरे वस्तीमध्ये जाण्यासाठी हा रोड मेन आहे. आणि मग आमच्या सहकार्याने सांगितलं की हे एक लँडमार्क झालं देशी दारू दुकान, म्हणजे आमचे पाहुणे आले त्यांनी तर आम्ही सांगायचं त्यांना देशी दारू दुकानापासून सरळ पुढे या, मग एक लँडमार्क झालं. हे आता नाही, म्हणजे आमची मोरे वस्ती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला गेली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून हे दुकान आहे, त्याच्यामुळे रहदारी कमी होती. आता रहदारी जवळ तीस वर्ष दुकानाला झाले, तर शेजारी शंभर फुटा शाळा आहे, जवळ हजार दीड हजार विद्यार्थी जे शाळेत शिकत आहे. रोजचे पाचशे महिला म्हणजे त्यांचे पालकवर्ग मुलांना न्यायला आणण्यासाठी या ठिकाणी येत असत. महिला या ठिकाणी जाताना अक्षरशः दारुडे दारू पिऊन बाहेर महिलांच्या अंगावर येत होते. महिलांना लाज वाटायची की बाबा मी आता अशा गोष्टी सांगू कोणाला, कंप्लीट करू कोणाला. तर अशा तक्रारी आमच्याकडे आम्ही आमदार महेशदादाकडे तक्रारी आता इलेक्शन दोन तीन महिन्यापूर्वी झाले, तो महेशदादा या ठिकाणी प्रचाराला आले होते. महेशदादाला इथल्या महिलांनी तक्रारी केल्या की दादा आम्हाला काय नकोय, तर आमचा हा विषय सगळ्यात महत्वाचा तीस वर्षाचा विषय आहे, तो मार्गी लावा. महेशदादांनी शब्द दिला की मी सहा महिन्यामध्ये तुमचा विषय मार्गी लावतो, मला निवडून द्या. लोकांनी महेशदादाला भरघोस मतांनी निवडून दिलं. महेशदादांनी सहा महिन्याची वाट न पाहता तीन महिन्यामध्ये हा विषय मार्गी लावला आणि आज हे दुकान तीस वर्षाचा विषय होता तो आज महेशदादांनी अक्षरशः दुकान रात्री सील केलं. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमच्या मोरेवस्ती भागातील सगळ्या नागरिकांनी पेढे वाटून फटाके वाजून हा आनंदोत्सव साजरा केला आणि सर्वांनी महेशदादाचे आभार व्यक्त केले.
काय सांगाल, किती किती वर्षापासून इथे हे दुकानं दारुड्याची दुकानं?
तीस वर्ष झाली, तीस वर्ष.
तीस वर्षापासून.
हा, जेव्हा महानगरपालिका स्थापन झाली आमची झाली त्याच्या अगोदरपासून दुकान आहे.
आणि अ, राज्य उत्पादन शुल्काकडून म्हणजे विभागाकडून अशी किती कारवाई करण्यात आल्या? काय?
चार कारवाई झालेल्या आहेत. तर आमच्या या एरियातली एक एक कारवाई, हो, महेशदादाच्या माध्यमातून चार कारवाई झाली पिंपरी चिंचवड शहरात.
एक कारवाई.
हा, भोसरी मतदारसंघात चार झाल्या आणि आमच्या चिखलीमध्ये एक आहे.
नाही, खरंच एक तर आमच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये आज खूप आनंदाचा दिवस आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आज आमच्या महिला असतील, नागरिक असतील, इथं हा त्रा- त्रास सहन करतात. कारण की अं, आत्ताच आता तुम्ही एक नागरिकाचे अं, म्हणणं ऐकलं असेल की म्हणजे एखाद्या पाहुण्याचं स्वागत करताना पण की आज आपल्या इथून म्हणजे पहिला देशी दारूला देशी दारूपासून स्वागत त्यांचं व्हायचं. मग कुठलाही नवीन पाहुणा आला आमच्या मोरवस्ती भागात, इकडे करून पाहुणे रावरे आले की त्यांचं स्वागत देशी दारूच्या दुकानापासून व्हायचं. म्हणजे आज येताना ते मुक्त श्वास घेतलेला आहे त्यांनी, सगळ्या आमच्या नागरिकांनी, सगळ्या माता भगिनींचा आज जल्लोष साजरा केला त्यांनी. खूप आनंदाची ते पेढे वाटून, जिलेबी वाटून आज सगळ्यांनी आनंद साजरा केला. खूप अं, बरं वाटतंय. भोसरी विधानसभेचे दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगेंचं खरंच मनापासून तेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण की दादांनी कुठला विषय असा हातात घेतला आणि तो सोडवला नाही, तर तो विषय हातात घेऊन तो सोडवल्याशिवाय दादा राहत नाही. मी खरंच मनापासून आमच्या प्रभाग क्रमांक एकच्या वतीने मी एक लोकप्रतिनिधी म्हणून दादांचं मनापासून धन्यवाद करतो. तसंच भारतीय जनता पार्टीचाही अं, धन्यवाद करतो. आज अं, देवेंद्र फडणवीस साहेब यांचेही धन्यवाद करतो.
एक अकेला दादा सब पे भारी. आज आपल्या मोरे वस्तीमध्ये जे महिलांनी आणि रहिवाशांनी सुटकेचा श्वास घेतला आहे, खरंच आम्ही महेश दादांचे खूप खूप आभार मानत आहोत. कारण इथं रहिवाशी क्षेत्र असो किंवा शाळा असेल, महिलांना एवढा त्रास होता, कोणी शतपावलींना जायचं, कोणी कोणी मुलांना शाळेत सोडण्यासाठी जायचे, भाजीला बरेच काम असतात महिलांना, पण त्यांना जायला एवढी भीतीदायक वातावरण असायचं इथे. कारण कोणता दारुडा कोणाच्या घरात घुसून काय दंगा करायचा हे महिलांना पण अंदाज लागत नसायचा. कायम दरवाजे बंद ठेवूनच त्यांना घरातली कामे करायला लागायची. आजपासून खरंच त्यांना एक अ, अ, सुटकेचा श्वास मिळालेला आहे आणि ह्याचं श्रेय फक्त दादांना म्हणजे दादांनाच जातं. एकच वादा.